अनुभव प्रतिष्ठान सोलापूर ट्रस्ट यांच्या वतीने हिंदू नववर्ष व गुढीपाडवा निमित्ताने आदी जांबमुनी शाळा मैदान, जय मल्हारनगर, बाळे येथे गरजू, गरीब आणि बेघर 90 मुलांना पुरणपोळी आणि पाणी बॉटलचे वाटप करण्यात आले. या मुलांसोबत गुढीपाडवा देखील साजरा करण्यात आला. यावेळी प्रमुख पाहुणे म्हणून प्रेरणा बहुउद्देशीय सेवाभावी संस्थेचे अध्यक्ष प्रमिला उबाळे, वेंकीज इंडिया लिमिटेडचे HR manager Sudarshan Patil, सामाजिक कार्यकर्ते दीपक करकी, डॉक्टर सौम्या नरोणे, संगीता नागणसुरे आदी उपस्थित होते. कार्यक्रम यशस्वी करण्यासाठी गणेश कालदीप, संतोष शिवशिंपी, गणेश येळमेली, शिवानंद नागणसुरे, शिवानंद भाईकट्टी, महेश भाईकट्टी, चेतन बुऱ्हाणपुरे, प्रसाद कालदीप, सावनकुमार नरोणे, संगमेश्वर हलकट्टी, शंकर तालिकोटी, धनंजय ममदापुरे, कार्तिक तालिकोटी आदी युवकांनी परिश्रम घेऊन कार्यक्रम यशस्वी केला.
अशाच नवनवीन अपडेटसाठी जनता राज्य न्यूज चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा आणि शेअर करायला विसरू नका.